मित्रांनो, एक जरांगे पाटला सारखंच एक थोडंसं चेहरा बदल आहे, थोडा नॉर्मल, पण जर लांबून जर पाहिलं तर खरोखर माणूस सुद्धा डचकून जाईल असे जरांगे पाटला सारखंच माणूस दिसणार आहे. आणि इथं जरांगे पाटलाच्या सभेला इथं बदनापूरमध्ये कॅ ब- बदनापूर कॅम्पसमध्ये आलेला आहे, पाथरीकर कॅम्पसमध्ये. आपण त्याचा परिचय आणि अ, ते कशासाठी आले आणि त्याची मागणी काय आहे, ते जरांगे पाटलाला समर्थन देण्यासाठी आले, अ, त्याचा सर्व परिचय आपण घेऊया.
माझं नाव दशरथ धोंडीबा ढवळे, राहणार नागेवाडी. मी आज इथं दादी दादाच्या सभेसाठी आलेलो आहे आणि आम दादाची जी मागणी आहे आरक्षणाची, तीच आपल्या समाज बांधवाची पण आहे आणि माझी पण आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला अ, भरपूर असे लोक डचकले का जरांगे पाटला सारखे दिसतात म्हणून?
हो, टचकले आणि बघतात, जय शिवराय बोलतात. ते त्यांना वाटतं की बा दादा आले काय की. हां,
बोला बोला, तुमच्या भावना सांगा ना काय.
काय भावना झाली?
तुम्ही कायसाठी आलेले?
कशासाठी आलेलो आहे? सभेसाठी आलेलो आहे. दादाला एक समर्थन म्हणून आलेलो आहे. दादाची जी मागणी आहे आरक्षणाची, जे लढा चालू आहे त्यासाठीच आलेलो आहे. जे दादाची जे आरक्षणाची मागणी आहे, तीच माझीही मागणी आहे.
किती तुमच्यासोबत किती पब्लिक आलेली, किती माणसं आलेली?
अं, बरेच भरपूर माणसं आलेले आहे.
दोन अडीचशे माणसं आले.
नाहीकडून ब बरेच भरपूर माणसं आहे, आणखी येणारच आहे.
आम्ही आरक्षण घेण्यासाठी इथं आलेलो आहे. दादाला, जरांगे दादाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे आम्ही. दाजी बोला.
साठीच आम्ही इथं सगळे हजर झालेलो आहेत आणि आरक्षण आम्हाला पाहिजेच, हक्काचं आहे आमच्या.
अरे बोल जरा.
माझ्या सगळ्या समाज बांधवांना माझी विनंती राहील तुमच्या माध- माध्यमातून की मनोज दादाच्या पाठीशी एक दिलाने आणि एक आवाजाने मागं उभा राहण्याची मी सगळ्या समाजाला विनंती करतो. आणि आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारची फूट पडली नाही पाहिजे. राजकीय आसन पूर्ण गट तट राजकारण सोडून एक दिलानं समाजाच्या आणि मनोजदादाच्या पाठीशी आपण समाज म्हणून एक व्हायला पाहिजे. आजची सभा आपल्या तालुका बदनापूर जालना जिल्ह्याची आयोजित केलेली आहे. ही सभा आमच्या म्हणजे मी केळीगावांचा आहे, आमच्या गावात ठेवलेली होती, पण गावामध्ये ठेवावं नाही, तालुका लेवलची सभा व्हावं त्यासाठी बाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांनी अशी विनंती केली, गावामध्ये ती कमी होईल, त्याच्यामुळे या तालुक्याला ही सभा ठेवण्यात आलेली आहे. समाज अ, एकत्र येत आहे. दादा अजून अ, म्हणजे बदनापूरला येण्यासाठी तास दीड तास आहे दादांना.
नंतर जर आरक्षण भेटलं नाही तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
जे दादा ठरवतील ते. आणि आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की सरकार आपल्याला चारी बाजूनी फसवत आहे. दादांच्या मागे जर समाज म्हणून आपण एकत्र राहिलो तर सरकारवर प्रेशर येणार आहे. गडतड फूट फाट समाजामध्ये पडायला नाही पाहिजे. एक दिलाने आणि बारकाईने चारी बाजूनी आपल्यावरती सगळ्या माध्यमातून विरोध होते समाज म्हणून, तर दादाच्या पाठीशी सगळ्या समाजाने एका दिलाने आणि एका विचाराने फक्त मनोज दादांच्या पाठीशी उभा राहण्याचं सध्या तरी गरज आहे.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.